नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. एकाच मिश्रणापासून दोन उपवासाचे पदार्थ बनवणार आहोत. उपवास स्पेशल उन्हाळी वाळवणी पदार्थ म्हणजे एक म्हणजे साबुदाणा आणि बटाटे सांडगे आणि दुसरी म्हणजे साबुदाणा बटाटा चकली. चला तर मग उपवास स्पेशल वाळवणी पदार्थ बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा आणि माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी दोन किलो बटाटे आधीच शिजवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे मी मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहे. आता सर्व बटाटे आपण सोलून घेऊया. येथे आपले सर्व बटाटे सोलून झालेले आहे. आता सर्व बटाटे हाताच्या साहाय्यानेच मी छान बारीक करून घेते. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही मॅशरच्या साहाय्याने सुद्धा बटाटे छान सॉफ्ट करू शकता. बटाटे हाताच्या साहाय्याने बारीक करायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे बटाटे जर थोडे गरम असेल त्याच वेळी तुम्ही अशा प्रकारे हाताच्या साहाय्याने बटाटे छान सॉफ्ट करून घ्या. त्यामुळे बटाटे लवकर सॉफ्ट होतील आणि त्यामध्ये लम्प्ससुद्धा राहणार नाही. तुम्ही बघू शकता इथे माझे सर्व बटाटे छान मी सॉफ्ट करून घेतलेले आहे, म्हणजे छान हाताच्या साहाय्याने बटाटे मॅशसुद्धा करून घेतलेले आहे. सोबतच मी या बटाट्यामधलं थोडं मिश्रण साईडला काढून ठेवत आहे आणि हे जे मिश्रण आहे कटोऱ्यामधलं त्या मिश्रणचे मी साबुदाणा बटाटे पापड करणार आहे. इथे मी कमीत कमी चार बटाट्याचं मिश्रण घेतलेलं आहे आणि बाकीचे मिश्रणचे साबुदाणा बटाटे पापडसुद्धा बनवलेले आहे. तो रेसिपी व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा जाऊन तुम्ही नक्की बघा. सर्वात आधी आपण चकलीचे मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी मी येथे दोन बटाट्याचे मिश्रण घेतलेले आहे, म्हणजे बटाटे छान सॉफ्ट करून घेतलेले आहे. आता यामध्ये मी दोन वाटी साबुदाणा घालत आहे. साबुदाणा मी आधीच रात्री छान मुरायला घातलेला होता, तो छान मुरलेला आहे. साबुदाण्याचे प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण चकली बनवत असताना साबुदाण्याचे प्रमाण हे थोडे कमीच असायला हवे, नाहीतर चकल्या या ज्या आहेत त्या कडक होतात. आता यामध्ये एक चम्मच अख्खं जिरं घालूया. सोबतच यामध्ये एक चम्मच चिली फ्लेक्स घालूया.
चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व चकलीचे मिश्रण छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. बटाटे छान सॉफ्ट झाले की मिश्रण तयार करायला अजिबात वेळ लागत नाही. कुठलेही बटाट्यामध्ये लम्प्स नको राहायला. हे दोन्ही पदार्थ उपवास स्पेशल आहे आणि एकदा जर आपण तयार करून ठेवले तर वर्षभर आपण निश्चिंत राहतो. तर त्यामुळेच आज आपण उन्हाळी वाळवणी पदार्थ साबुदाणा बटाटा सांडगे आणि चकली बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे हार्डली एका मिनिटामध्ये आपले चकलीचे मिश्रण येथे रेडी झालेले आहे. चकल्या तयार करायसाठी जर आपल्याकडे साचा नसेल तर अशा वेळेस काय करायचे, त्यामुळे मी तुम्हाला एक सोपीत सोपी पद्धत सांगणार आहे. येथे मी एक खाली ग्लास घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. चकली साचासुद्धा नसेल आणि पायपिंग बॅगसुद्धा नसेल तर अशा वेळेस काय करायचे, तर अशा वेळेस आपण एक घरेलू पद्धत यूज करूया. आपल्या घरी तर नेहमी सामानाची कुठली ना कुठली कॅरीबॅग राहतच असते, तर ही तर हेच घरातील पॉलिथिन आज आपण पायपिंग बॅग म्हणून यूज करणार आहोत. तर अशा प्रकारे मी ग्लासमध्ये तो पॉलिथिन फिट करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण आता चकलीचे जे मिश्रण तयार केलेले आहे ते चमच्याच्या साहाय्याने छान टाकून घेऊया. अशा प्रकारे घरेलू पॉलिथिनचा उपयोग करून आज आपण साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहोत. अशा प्रकारे चकलीचे मिश्रण या पॉलिथिनमध्ये सर्व टाकून घेऊया. चकलीचे मिश्रण पॉलिथिनमध्ये भरून झाल्यानंतर एकदम इझिली प्रकारे आपण याचा कोन तयार करून घेऊया. पॉलिथिन सॉफ्ट राहिले तर कोन तयार करायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त आपल्याला राऊंड शेपमध्ये पॉलिथिनला घुमवून घ्यायचे आहे आणि आपला येथे पायपिंग बॅग कोन तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता तयार कोनचा एक टोक कापून घेऊया, म्हणजे पॉलिथिनचा एक छोटासा टोक कापून घेऊया. येथे आपले चकली कोन तयार झालेले आहे. आता आपण साबुदाणा बटाटे सांडग्याचे मिश्रण तयार करून घेऊया. येथे मी दोन बटाट्याचे मिश्रण घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे बटाटे छान सॉफ्टसुद्धा करून घेतलेले आहे.
आता या मिश्रणामध्ये आपण छान मुरलेला जो साबुदाणा आहे तो घालूया. साबुदाणा येथे मी रात्रीच भिजू घातलेला होता, त्यामुळे तो छान सॉफ्ट झालेला आहे. येथे मी बारीक साबुदाणा यूज करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाडा साबुदाणा येथे यूज करू शकता. साबुदाणा बटाटे सांडगे बनवण्यासाठी आपल्याला या मिश्रणामध्ये साबुदाण्याचे प्रमाण जास्त लागत असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साबुदाणा कमी जास्त घेऊ शकता. त्यासोबतच यामध्ये मी एक चम्मच जिरं घालत आहे, एक चम्मच चिली फ्लेक्स घालूया, सोबतच चवीनुसार मीठ घालूया. आता हे सांडग्याचे मिश्रण छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. सांडग्याचे मिश्रण तयार करायला अजिबात वेळ लागत नाही. हार्डली एका मिनिटामध्ये आपले सांडग्याचे मिश्रण तयार होत असते. अशा प्रकारे एकदम इन्स्टंट असे सांडग्याचे मिश्रण आपले तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता सांडग्याच्या मिश्रणामध्ये साबुदाण्याचे प्रमाण जास्तच घ्यायचे असते. अशा प्रकारे आपले साबुदाणा सांडगे मिश्रण येथे तयार झालेले आहे. येथे आपले दोन्ही मिश्रण तयार आहे. तर सर्वात आधी आपण पॉलिथिनच्या साहाय्याने चकल्या तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता घरच्या पॉलिथिनचा यूज करून येथे आपण साबुदाणा बटाटा चकली किती इझिली तयार करून घेत आहे. ना कुठला साचा ना पायपिंग बॅगतरीही किती एकदम इझी पद्धतीने आपण साबुदाणा बटाटा चकली छान गोल आकाराची येथे तयार करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व चकल्या आपण येथे तयार करून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता ना साचा ना पायपिंग बॅगतरीही किती सुंदर आकाराच्या येथे आपल्या साबुदाणा बटाटा चकली तयार झालेल्या आहेत. पॉलिथिनवरती चकल्या टाकायच्याच आधी मी थोडं पॉलिथिनला तेलसुद्धा लावलेलं आहे, त्यामुळे चकल्या आणि सांडगे पॉलिथिनला चिकटणार नाही. इकडे आपले सांडग्याचे मिश्रणसुद्धा तयार आहे. हाताला येथे मी थोडं तेल लावलेलं आहे आणि आता आपल्याला ज्या शेपमध्ये आवडेल त्या शेपमध्ये छोटे किंवा मोठे सांडगे पॉलिथिनवरती टाकून घेऊया. अशा प्रकारे आपले उपवास स्पेशल वाळवणी पदार्थ चकल्या आणि सांडगे इथे तयार झालेले आहे. आता हे छान दोन ते तीन दिवस छान सुकून घ्यायचे. फॅनमध्ये सुकवा किंवा तुम्ही उन्हामध्ये सुकवा. येथे मी छान तीन दिवस कडक उन्हामध्ये साबुदाणा स्पेशल सांडगे आणि बटाटे साबुदाणा चकली छान वाळवून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे उपवास स्पेशल आपले पदार्थ दिसत आहे.
चला तर मग उपवास स्पेशल सांडगे आणि चकली तळून बघूया. इथे मी गॅसवरती तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता सर्वात आधी आपण सांडगे तळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त असे सांडगे तेलामध्ये फुगत आहे. येथे आपले परफेक्ट सांडगे तयार झालेले आहे उपवास स्पेशल. येथे आपले सांडगे तळून झालेले आहे. आता सर्व सांडगे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे थोडे सांडगेसुद्धा अजून तळून घेऊया. त्यानंतर याच तेलामध्ये आपण चकल्यासुद्धा तळून घेऊया. तुम्ही बघू शकता चकल्यासुद्धा किती छान इथे फुटत आहे. अशा प्रकारे उपवास स्पेशल चकली आणि सांडगे इथे आपले तयार झालेले आहे. तळलेले सांडगे फोडून बघूया हाताच्या साहाय्याने. तुम्ही बघू शकता किती इझिली इथे सांडगे छान तुटत आहे. इथे आपले परफेक्ट सांडगे आणि चकली तयार झालेली आहे. फ्रेंड्स, तुम्हाला उपवास स्पेशल सांडगे आणि उपवास स्पेशल चकली रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून कविता.